नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अंजली दमानिया, चोवीस तासात तुम्ही अजित पवार यांचा राजीनामा मागत आहात. तुमच्याकडे भक्कम पुरावे आहेत म्हणत आहात. आपण तातडीनं चोवीस तासात कोर्टाकडे जावे. आपण देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे सुद्धा जाणार आहात. आपला अधिकार आहे, पण कारवाई होणार आहे, पुराव्याच्या आधारे होईल. कागद म्हणजे भक्कम पुरावा नाही. त्या राजकीय हेतूने अजित पवार यांच्याकडवर आरोप करत आहेत. त्यांनी कोणाकडून तरी सुपारी घेतलेली आहे. त्यांनी कोणताही निर्णय लागणार नाही. त्यांनी त्यांच्याकडील पुरावे कोर्टात सादर करावे.
अंजली दमानिया ताई, आपण चोवीस तासाच्या आत मागणी करत आहात की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी राजीनामा द्यावा. अंजलीताई, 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 तुम्ही जो चोवीस तासामध्ये कथाकथित जे काही तुमच्याकडं काही पेपर्स आहेत अशानुसार मागणी करत आहात, तर माझं तुम्हाला सांगणं आहे की अंजलीताई, आपण तातडीने चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये दाखल करावे. विषय असा आहे अंजलीताई की तुम्ही सातत्याने येऊन जे काही माननीय अजितदादांवर आरोप करत आहात त्याच्यासाठी तुम्ही आता राज्याचे सॉरी राज्याचे गृहमंत्री सॉरी देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेबांची भेट घेणार आहात. निश्चित निश्चित तुम्ही अमित साहेबांची शहा साहेबांची भेट घेत घे लोकशाहीच्या माध्यमातून घेऊ शकता, परंतु कारवाई जी काही होणार आहे ही मेहरबान कोर्टाचे जे पुरावे तुम्ही तिथे दाखवताल त्याच्यानुसारच. तुमचं असं झालेलं आहे की मी हा कागद दाखवत आहे आणि हे कागद म्हणजे भक्कम पुरावा आहे आणि तुम्ही त्या त्याच्यामध्ये आरोप करत आहात, त्यांना तातडीने राजीनामा द्या, त्यांना शिक्षा करा, असे राजकीय हेतूने किंवा कुणाकडनं काहीतरी सुपारी घेतल्या उद्देशाने आरोप करून कोणताही निर्णय लागत नसतो. अंजलीताई, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, माध्यमांसमोर तुम्ही आर्ग्युमेंट करण्यापेक्षा तुम्ही हे आर्ग्युमेंट तुम्ही हे तुमच्याकडनं जे तुम्हाला वाटतात भक्कम पुरावे, बक्कळ पुरावे आहेत, हे घेऊन तुम्ही कोर्टामध्ये दाखल करू शकता. परंतु तुम्ही माननीय अजितदादांचा सातत्याने जो राजीनामा मागत आहात तर तो राजीनामा देण्याचं बंधन हे ना राज्य सरकारवर आहे ना माननीय अजितदादांवर आहे. तुम्ही राज्यात देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा यांच्या शहा साहेबांकडे जरी गेलात तरीही देशाचे पंतप्रधान साहेब असू द्या, देशाचे गृहमंत्री साहेब असू द्या, राज्याचे मुख्यमंत्री साहेब असू द्या, राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब असू द्या, हे संविधानानुसारच, कायद्यानुसारच चालणार. कोणीतरी येणार स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ता म्हणून, हे माझ्याकडे भक्कम पुरावे आहेत म्हणून, किंवा लोकशाहीनी स्वातंत्र्यानी स्वातंत्र्यांचा जो काही तुम्हाला अधिकार दिलेला आहे पण त्याचा जर गैरवापर होत असेल आणि त्याच्यावरनं जर तुम्ही आरोप माननीय अजितदादांवर करत असाल तर तुमच्या त्या आरोपाला कोणतीही व्हॅल्यू, किंमत नाही. त्याच्यामुळे माननीय अजितदादांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे कोणताही घोटाळा झालेला नाही, कोणतेही बेकायदेशीर कृत्य माननीय उपमुख्यमंत्री हे खपून सुद्धा घेणार नाहीत. आणि जर अशी कोणती कारवाई किंवा जे काही तुम्ही पुण्याचे कलेक्टर आहेत, हे आहेत, ते आहेत सांगत आहात, त्याच्यामध्ये जर अनियमितता आढळली तर त्या कारवाईमध्ये कुठलाही कारवाई होऊ नये म्हणून हस्तक्षेप नसणार आणि तो नसतोच अजितदादांचा, हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे आपण अंजलीताई जी काय मागणी करत आहात ती मागणी मला वाटतं उलट तुम्हीच चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये धाव घ्यावी आणि तुमच्याकडे तुम्ही केलेले आरोप हे पुराव्यानिशी सांगावे तरच तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही म्हणता म्हणून कोणीही राजीनामा देऊ शकणार नाही, आम्ही त्यांना राजीनामा देऊ न देऊन देणार नाही, हे आपण लक्षात घ्यावे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.